चांदीसारखी दिसणारी भांडी एक्झॅक्ट काय आहे ते आपण इथल्या शॉप ओनरला विचारूया तर काका प्लीज या भांड्यांबद्दल थोडं सांगा नक्की एक्झॅक्ट काय आहे हे व्हाईट मेटल वस्तू आहे जे राजस्थान जोधपूरची आयटम असते आणि याची मेकिंग अशी आहे की तुम्ही याला किती पण दहा वर्ष पण उघडी ठेवा असं असं राहील काय चमक वगैरे अशीच राहील याला धूल मिठीबणाचं पाणी धुतलं असंच असं राहतं याला काय असायचं नाही काय पितांबी लावायची गरज नाही गरज नाही काही नाही हे पुस्तक जे आहे तुम्ही उघड ठेवा उन्हात ठेवा धुळीमध्ये धुळीमध्ये याला माती लागेल पण तुम्ही याला सहच्या पाण्याने धुतला तर पर परत तशी म्हणजे कधीच काळी पडणार नाही म्हणजे ही चांदी नाहीये किंवा जर्मन सिल्वर पण नाहीये हे व्हाईट मेटल हँडीक्राफ्ट आयटम राजस्थानची आयटम सुप्रसिद्ध आयटम ओके तिथेच म्हणते हा ती आयटम आपल्याकडे मिळते ओके तर या मूर्तीबद्दल सर थोडं सांग माताची मूर्ती आहे आणि जास्त करून तुम्ही बनणार तर माताजीची मूर्ती तुम्हाला व्हाइट मध्येच दिसणार आहे कारण का हे मेटल लॉंग लाईफ राहतं आणि हे इझी टू क्लीन आहे झिरो मेंटेनन्स आहे आणि साधारणतः समजा प्राइस बघायला गेलो या तर ही मूर्ती जी आहे ना पी साइजची मूर्ती ही आपल्याला साधारण साडेतीन चार पर्यंत पडते आणि याच्यामध्ये आमच्याकडे छोट्या मूर्ती आहेत ते चारशे पाचशे पासून पास। स्टार्ट आहे ओके आणि अजून मोठी पाहिजे तर मोठी पण मोठी पण मिळेल म्हणजे मंदिरांमध्ये वगैरे बाय ऑर्डर पाहिजे मोठ्या मूर्ती आमच्याकडे अवेलेबल होऊन जाणार बरोबर मूर्त्यांमध्ये व्हाईट मेटर मध्ये आता शिवाजी महाराजांची मूर्ती लहान आकार आहे मोठी मोठी भेटेल साईबाबांच्या मूर्ती आहेत आकाराची आहे हे गणपतीच्या मूर्ती आहेत याच्यामध्ये मोठी साईज पण भेटेल छोटी आहे बरोबर याच्यात मोठी आहे बरोबर मुळ मूर्तीच्या ऐवजी याच्यामध्ये तुम्हाला जसं हाती आहे म्हणजे सजावटीच्या वस्तू हाती आहेत म्हणजे हॉलमध्ये किंवा डायनिंग टेबल ठेवू शकता मंदिरात पण ठेवू शकता हो हो मंदिरात हे कसं लक्ष्मी शुभ शुभ मानतात याला गज आहे हो बरोबर हे बघा तुम्हाला हाती भेटेल हे बघा खूप सुंदर आहे आपल्याकडे गाय वासरू बघ गाय वासरू पण भेटतो याच्यामध्ये सर्व आयटम अच्छा आणि सर मला खूप अट्रॅक्टिव्ह वाटलं ते हे आहे आणि नारळ हे बघा नारळ आहे काय तर हे पूजेसाठी वगैरे भरपूर जात असतील ना सर हे नारळ आहे हे कळस आहे हा असा सेट पाहिजे तर आपण सेट पण घेऊ शकतो फक्त तांब्या पाहिजे फक्त कळस पाहिजे तरीही सुट्ट भेटेल अच्छा या तांब्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळे साइजेस आहेत लांब साईज मिडीयम साईज आहे त्याच्यापेक्षा अजून मोठ्या मोठ्या पाहिजे त्याच्यावर पण मोठे मोठे साईज मोठे भेटेल ओके डिफरंट सर्व ह्या जो नारळ आणि कळस घ्यायला गेलो किती पर्यंत फोर हंड्रेड फोर हंड्रेड दोन्ही पण दोन्ही आणि व्यवस्थित हेवी आहे वजन पण व्यवस्थित आहे म्हणजे असं नाही आतून पोकळ नाही याचा दोन्ही सेटचं वजन जे आहे ते सातशे ग्रॅम पीस आहे अच्छा हंड्रेड ग्रॅम पीस आहे आणि नाही पडणार हा आपल्याला जेवणात पण आपण ठेवू शकतो आपला साधा नारळ पण याच्यावर ठेवू शकतो ठेवू शकतो मेन म्हणजे काळ नाही पडणार तुम्हाला अ मेंटेनन्स हेच नाही मेंटेनन्स पण तुम्हाला दिली ह्याची प्राइस जाईल पूर्ण प्लेट आपल्याला घ्यायला गेलं तर आपण काय काय आयटम आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने रेट आहे दिवा ऐंशी रुपये शंभर रुपयाचा येतो कोयरी शंभर रुपयाला येते जसं तुम्हाला दिवा दुसरा एक पन्नास वाला पण आहे पंचपात्र शंभर रुपयाला येतो वाट्या पण आहेत हे सगळे वाटे हळदी कुंकूच्या वाटे आहेत वीस तीस रुपयाला भेटते अच्छा मग तसं आपण सेट करून घेऊ आपल्याला जे जे वस्तू बरोबर ते घेऊ शकतो हे बघा असं पूजेच ना पूर्ण थाली पण आहे तर याच्यामध्ये काका काय काय येणार याच्यामध्ये थाळी आहे या थाळीमध्ये तुम्हाला साईज पाहिजे लहान मोठी सर्व भेटणार याच्यात अजून एक मोठी साईज येते दोन साईज लहान येणार याच्या बरोबर याच्यात दोन हे वाटे आहेत आहे तुम्हाला मोठी करू शकतो हळदी कुंकूसाठी आपण वापरतो त्याच्यासाठी बरोबर याच्यामध्ये तुम्हाला एक पंचपात्र आहे देवाची तीर्थाची पळी पण भेटणार सेम मेटल मध्ये मेटल मध्ये याच्यामध्ये हा निरंजन आहे वाद लागतो साइड वाले निरंजन पाहिजे ते पण भेटणार खूप सुंदर याच्यामध्ये असं मोरवाला आहे हा याच्यात मोर वाले पाहिजे मध्ये कळस वाला पाहिजे ह्याच्यात पण व्हरायटी मिळून जाणार आता हे सगळं हळदी कुंकूचे आयटम आहे हळद कुंकू ठेवायला दोन्ही साईडला हे बघा हा ना हे बघा असं आहे आणि हवाचं झाकण तर काका सिंगल जर घेतला हळदी कुंकूचा तर किती आपल्याला सेव्हन्टी फाय रुपीज पंच्याहत्तर रुपयाला आणि जर पूर्ण जर आरतीचा पूर्ण ताटच घेतला तर किती पूर्ण ताट येतो आपल्याला पाचशे रुपये पाचशे पर्यंत चारशे पाचशे पर्यंत येणार थोडीशी प्राइस वाढेल बरोबर आणि हे बघा मोर आहे तर ना हा हे ना मला म्हणजे खूप सुंदर वाटलं तर हे खूप युनिक आणि अँटिक पण आहे हा मोर आहे आणि असा ओपन होऊन ना इथे हळदी कुंकू तांदूळ ठेवू शकता आणि हा तुम्ही ना वाण म्हणून पण देऊ शकता किंवा हळदी कुंकू पूजन संक्रांत वगैरे पण देऊ शकता गिफ्टला पण देऊ शकता तर काका सिंगल कितीला आहे शंभर रुपयाला शंभर रुपयाला हे बघा हा शंभर रुपयाला आहे हा मोर आणि कधीच म्हणजे खराब होणार नाही काळ कधीच पडणार नाही हा धातू असा धातू आहे आता ही जी आहेत हे पूजेची आयटम बरोबर जे पूजा आर्टिकल मध्ये जातात व्हाइट मेटलचे व्हाइट मेटल, मेटल हँडीक्राफ्ट आयटम बरोबर जे किंवा काळे पडणार नाही आणि तुम्हाला रोज साफ करायला पण एकदम इझी आहे जे पितळाला पितांबरी वगैरे घासा याच्यामध्ये लफडा नाही काय पण पूर्ण प्लेट मध्ये काय काय येणार हे तुम्हाला सेट आहे जे पूजेचं बांधण्यामध्ये सेट पण घेऊ शकता हा आपल्याला सिंगल सिंगल वस्तू पाहिजे तरी घेऊ शकता हा हे वस्तू घरात पण उपयोग केला सर मला सेट लावून दाखवा आणि एका वस्तूची प्राइस सांगा हे बघा ही आता ही प्लेट आहे हा या प्लेट मध्ये डिफरंट डिफरंट सायझेस आहेत हे बघा ह्या सायझेस आहेत व्हरायटीज पण आहेत लहान मोठे सायझे येणार एवढ्यापासून म्हणजे हे बघा खूप आहे त्यांच्याकडे व्हरायटीज छोटी मोठी हे बघा छोटा डिश पण आहे म्हणजे कन्यादान ला किंवा गिफ्टिंगला पण देऊ शकता तुम्ही देऊ शकता आता हे इच अँड एव्हरी आयटम जे आहे घरासाठी पण युज करू शकतो आणि गिफ्ट साठी पण हे आयटम चालतात बरोबर बरोबर याच्यामध्ये साइज भेटेल तुम्हाला डिश मध्ये पण भेटेल आता ही प्लेट आहे प्लेट मध्ये पण व्हरायटी आहे सर फक्त ही प्लेट घ्यायला गेलो तर किती पर्यंत ही मोठी साइजची प्लेट आहे दीडशे रुपये बरोबर बरोबर वन फिफ्टीमध्ये हरजी कुकू मध्ये हे प्रकार आहे हे प्लेट आहे याच्यामध्ये दोन वाटे आहेत बरोबर दोन्ही दोन पनार्ना पनार्ना है। है। तामन। हे पण व्हाईट मेटल मध्ये हे पण केव्हाही काळ पडणार पडणार नाही वन फिफ्टी पर्यंत पर्यंत हे व्हाईट मेटल मध्ये एक अजून प्रकार हे तामण आहे तामण हे तामणाचा प्रकार आहे तामणामध्ये तुम्हाला छोटी साईज पण भेटेल पण भेटेल हे बघायचं आहे तर छोटी मोठी साईज मिळून जाणार तुम्हाला आणि या मध्ये हे वेगळं डिझाईन आहे हा हे जसं फ्लॅट आहे हे डीप आहे बरोबर याच्यामध्ये पण लहान मोठे मेन आहे सर्व साइज तुम्हाला तर काय सामान किती पर्यंत येणारशे दोनशे चा रेंज मध्ये आणि हे प्लेट शंभर चा रेंज मध्ये भेटते मेन बरोबर तर गाईज से बघा सेम मध्ये ना ह्यांच्याकडे मूर्त्या सुद्धा अवेलेबल आहेत तर काका आता ही समजा मध्यम आकाराची मूर्ती आहे ह्याच्या छोट्या छोट्या आकाराच्या पण मिळणार टोटल मूर्ती गणपती महालक्ष्मी झाली सगळ्या मूर्ती आता या एक एक वस्तू मला प्राइस फक्त सांगा हे आहे आपल्याला कोयरी आहे ही कोयरी आहे याच्या कोयर्यामध्ये पण विविध प्रकारचे प्रकार आहेत हे मोर कोयरी मोराची कोयरी मोराची कोयरी आली याच्यामध्ये बघा ही अशी कोयरी आहे त्याला असं झाकर था येणार ही कोयरी झाली याच्यामध्ये अजून पण कोयर्यामध्ये प्रकार आहे बघा याच्यात मध्ये अशी पण कोयरी आहे बरोबर झाकणवाली कोयरी आली ही बघा खूप छान आहे Single, single या असे सिंगल पीस पण घेऊ शकतो सिंगल सिंगल पीस पण घेऊ शकतो आपण आता याच्यामध्ये सर्व सेट आहे आता हे तुम्हाला आहे कोऱ्या झाल्या आता हे तुम्हाला दिवे आहेत हा दिवा असा आहे ना हा, हा। दिवा एक असा असा दिवा भेटतो या याचा दिवा भेटतो हे मोर दिवे आहेत मोर दिवा मोर दिवा आहे हा बघा हा मोर दिवा आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज भेटतात लहान मोठं अच्छा छोटी साईज आहे दिवा हे बघा ही मोठी साईज आहे मूर्ती समाय मूर्तीची साधारण काय प्राइस आहे सातशे पर्यंत ही पाच वर्ष तुम्ही बाहेर हॉलमध्ये ठेवा दहा वर्ष ठेवा काही जॉर इफेक्ट होणार नाही काहीच पडणार नाही आणि अगदी चांदी सारख्या दिसतात या चांदी सारख्या चमकतात आणि अशी जी शाईन आहे ना ती अशीच राहणार तुम्ही फक्त यांना ना धुवायचं आहे पाण्याने तर आता नेक्स्ट आपण बघतोय हे कलश टाईप आहे कलश टाइप तर तांबे आहेत हे तर हे पण सेम त्याच व्हाईट मेटलचे बनलेले आहेत त्याला व्हाईट मेटलच बोलतात ना काका व्हाईट मेटल हँडीक्राफ्ट आयटम बोलतात तर हे देवाच्या पूजेसाठी वगैरे किंवा असतो हे सगळे अष्टविनायक आहे अच्छा सगळं कोरलेले आहेत अच्छा, अच्छा।, अच्छा। तो हे तांबे मोठे आहेत तुम्हाला छोट्यापासून गडू वगैरे मिळणार तर हे काय रेंज मध्ये साठ चारशे पाचशे पर्यंतचे आयटम आहे दीडशे ते चारशे पाचशे सर्व आयटम भेटतो तर आता आपण ना त्यातले एक एक प्रकार बघूया तर सगळ्यात आधी आपण बघतो ही समयी तर काका प्लीज समयी बद्दल थोडं सांगा समयी आहे याच्यामध्ये ही जी साईज आहे याच्यात छोटी मोठी सर्व साइजची समय भेटतात डिझाईन्स भेटणार समय बोलतात अच्छा दुसरे एमआर समय येते पण याच्यामध्ये वेगळी वेगळी कशी वापरा आहे तशीच राहणार आता, ताशी ताशी आता तुम्ही याला युज केलं आणि समजा इथे टोकाला काळ काय दाग लागला ती धुवून घ्यायची तुम्ही धुतलं साफ केलं स्वच्छ पाणी सर पितांबरीची गरज नाही गरज नाही काय नाही याला काय होणार काय प्राईज आहे पूर्ण उघडते असं अच्छा तुम्ही याला पूर्ण खोलू शकता इटेचेबल आहे एक एक वस्तू एक एक पार्ट याचा ओपन होतो ओपन होतो तर ही साधारण काय प्राइस आहे काका ही रेंज आपली चारशे पाचशे पासून सुरू होते चारशे पाचशे रिजनेबल आहे तर या यांच्या शॉपमध्ये नक्की विजिट करा तर मी डिटेल ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला सांगते हे बघा आणि खूप युनिक अशी भांडी आहे त्यांच्याकडे जी गि तुम्ही गिफ्टिंगला पण देऊ शकता आहेराला देऊ शकता कन्यादानाला देऊ शकता इच अँड एव्हरी आयटम यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहे तर हे बघा तांब्याच्या पितळेच्या मूर्त्या झाल्या भांडी झाली इलेक्ट्रॉनिकच्या mm -hmm. वस्तू झाले माठ झाले पितळेच्या उरली कडया mm -hmm. कुकरची खूप व्हरायटी आहे सगळ्या प्रकारचे यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत वस्तू तर मी तुम्हाला डिटेल ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगते तर एवढी सगळी व्हरायटी तुम इथे अवेलेबल आहे आपल्याला काकांच्या शॉपमध्ये तर तुम्ही या आणि या शॉपला नक्की विजिट करा तर काका इथला एकदा प्रॉपर ॲड्रेस सांगा याचा प्रॉपर ॲड्रेस आहे भाजी मार्केट दोन नंबर अपोजिट पूजा गल्ली अपोजिट भाजी मार्केट गल्ली नंबर दोन पूजा गल्ली जनता स्टोअरचं समोर दुकान आहे आपला नागरिक स्टील सेंटर एकदा सांगा नाईन एट टू झिरो फायपल ट्रिपल थ्री फोर तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला काय क्वेरी असतील किंवा तुम्हाला काही होम डिलिव्हरी अवेलेबल असेल तर पाच हजाराच्या वर जर खरेदी केली तर मुंबईपर्यंत तुम्हाला भांडी घरी घरपोच मिळणार जी काय असेल ती तर या शॉपमध्ये बघू शकता तांबा पितळ कॉपर ॲल्युमिनियम स्टील प्रत्येक प्रकारचे कुकर मिक्सर ग्राइंडर तवे मूर्त्या झाल्या देवाची भांडी झाली कॅटरेसची भांडी झाली सगळं काही अवेलेबल होईल तर या आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा